Hello hello.
Hello.
हा, राजू कोल राजेंद्र कोलते बोलतात ना?
नाही, राजू कोलते.
सर मी नमस्कार.
नमस्कार, बोला.
जय संघर्ष.
हा.
जय संघर्ष.
बोला ना सर, नमस्कार.
प्रवीण वाघ बोलतोय, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
बोला ना सर, बोला ना.
तुमची पोस्ट वाचली मी.
हो, बोला ना.
श्रीनगरची.
हा.
प्रवाशांच्या काहीतरी वस्तू आणि साहित्य राहिलं होतं.
हो. मोबाईल मोबाईल राहिला होता आपल्याकडे.
बरं, तुम्ही ते वापस केलं.
हा.
ते ते पोलीस अधिकारी, त्यांचं काय नाव आहे त्यांच्या सोबत तुमच्या
ते याला आहे ना सर व्हॉट्सअपला, मला नाव नाही आठवते ना, सांगतो तुम्हाला सर.
अं, सहाशे अठ्ठ्याऐंशी मोरस्कर म्हणून वाटतं.
हा, महाराष्ट्राचं महाराष्ट्र काहीतरी आहे.
मोरस्कर आहे त्याचं नाव.
हा, हो सर.
बरं, तुम्ही चांगलं काम केलं. संभाजीनगर म्हणजे रिक्षा स्टॉपचं एक नंबर काम आहे.
हो.
अण्णा सोनवणे साहेबांकडून तुमचा नंबर घेतला.
अच्छा अच्छा.
हा, आणि त्यांच्या
हा, इथं आ- अध्यक्ष पण आहे ना आपले, शहर अध्यक्ष, बोलायचं त्यांच्यासोबत?
हो हो. काय?
शहर अध्यक्ष पण आहे ना आपल्या इथले.
हो, जे- हा.
कुकडे पाटील. राजू कुकडे पण आहे ना इथं, बोलायचं का?
हा, द्या द्या.
बर बर, दोन. हे कुठे गेले? हा, पाटील कुठे गेले? एक दोन मिनिटं हा.
बरं, मला फोन करा वाटल्यास.
हा, काय म्हटलं?
त्यांना सांगा साहेबांचा फोन आला होता म्हणा.
बोला ना. हो.
कोर्टाजवळ ती जी अं, आपल्या रिक्षा स्टॉपची जी स्थापना झाली होती ना.
हा हा.
मी पाहिलं होतं तुमचा व्हिडिओ, अण्णा साहेब आले होते स्वतः.
हा हा.
पाहिलं होतं. तुमचं खूप काम केलं, अण्णा साहेबांचं पण खूप छान काम आहे, तुमच्या साहेबांचं खूप छान काम.
हो ना, हो ना. हो, खूप छान आहे, आम्हाला मदत खूप भेटते त्यांची.
हो हो.
हम्म.
खूप आभा आ- अभिनंदन आणि आभार.
हो, thank you thank you sir.
Okay, जय संघर्ष.
जय संघर्ष.